हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण करता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा मराठी तट महानगरपालिका किंवा महापालिका होत आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे

फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू